नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं MARATHI EXPRESS आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज नांदेड या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची बैठक सुरू होती आणि या बैठकीच्या दरम्यान एका इसमाला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. चोरीचा आरोप त्यावरती केला जातोय, आरोप सिद्ध झालेला नाहीये. तर मंडळी, अशा पद्धतीनं या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. या व्यक्तीच्या जवळ पोलिसांच्या हातात आपल्याला जे पैशांचं बंडल दिसतंय ते पैशांचं बंडल असल्याचं सांगितलं जात आहे. या व्यक्तीने या परिसरात पैसे चोरल्याचा
आणि कुणाच्या चेहऱ्यावर नसतं की हा आपला आहे की परका आहे. तर या आंदोलनाच्या माध्यमातून काही घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतात. मी तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून एक आवाहन करतो, जे चोट्टे भामटे असतील, आताच आम्ही त्या त्या व्यक्तीचा जीव जाता जाता वाचवलं. पब्लिक फटका बेकार पडला असता, त्याचा जीव गेला असता, आमच्या आंदोलनाला गालबोट लागलं असतं, म्हणून त्याला आम्ही पोलीस प्रशासनाच्या ताब्यात दिलेलं आहे. काय असतं याच्यात आता गैरसमज असा झाला असता, हा इतर जाती धर्माचा आहे, त्याच्यामुळे पुन्हा जातीवाद होऊ शकतो. तर समाज बांधवांनी अलर्ट राहायचे. असे चोरटे भामटे येतील. आमच्या जवळजवळ पंधरा ते वीस बांधवांचे पैसे गेले होते, आत्ता त्याला आम्ही पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि त्याचा खिसा भरून पैसे निघालेले आहेत. तर आपले जे समाज बांधव येत आहेत त्यांनी अलर्ट राहायचं आहे आणि कोण आपल्यामध्ये एखादा बाहेरचा येऊ शकतो, जसं मनोजदादांनी सांगितलं की आपल्याला उद्रेक करतील, उग चुकीच्या घोषणा देतील, कुठल्या नेत्याच्या विरोधात द्यायला लावतील, जातीच्या विरोधात द्यायला लावतील, भांडणं भांडणं करायचा प्रयत्न करतील. सत्तावीस ऑगस्टचा मोर्चा मुंबईला तर जायचं आहे, शांततेत जायचं आहे आणि ही विजयाची लढाई आहे. याच्यात बऱ्याच बऱ्याच टीमा हे ॲक्टिव्ह झालेल्या आहे. त्यांना रोजंदारीवर पाचशे हजार रुपये म रोजंदारीवर लावण्यात आलेलं आहे.
तर मंडळी, आपण पाहिलं आत्ता या ठिकाणी काही भामटी मंडळी, चोट्टी मंडळी या ठिकाणी होती आणि त्याकडनं पोलिसांनी बरेचसे पैसे हे त्याच्याकडनं जमा केल्यात. आता त्याच्यावरती पूर्ण चौकशी होणार आहे. आणखी तो गुन्हेगार आहे किंवा नाही आहे हे सिद्ध झालेलं नाही आहे, परंतु अशा पद्धतीच्या घटना, अशा पद्धतीचे प्रकार हे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बघायला मिळत आहेत. आता अलर्ट राहणं हीच एक महत्त्वाची आणि मोठी गोष्ट आहे. शिवाय पोलिसांनी ज्या व्यक्तीला घेऊन गेलेले आहेत त्याची पूर्ण चौकशी होणार आहे आणि चौकशीनंतर हा गुन्हेगार आहे किंवा नाही हे सिद्ध होईल. पण आत्ताची घडलेली ही घटना तुमच्यापर्यंत आम्ही या माध्यमातून पोहोचवतो आहोत. घटना किती तथ्य आहे, या घटनेमध्ये किती तथ्य आहे किंवा काय सत्यता आहे ही लवकरच समोर येईल. याची सत्यता देखील आम्ही तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करू. पण आत्ताची घडलेली ही घटना आणि या घटनेबद्दलचा हा उपक्रम. धन्यवाद.
एक मराठा कोटी मराठा लागणार, कोटी मराठा.